उन्होंने बनाया है, उन्होंने ही संभालने का है अभी. क्यों सर, आप ही बनाया, आप ही को संभालना है अभी.
गोपाल कृष्ण महाराज की जय. जेव्हा निघेल तेव्हा जावं लागलं. आता काय निघाल.
नमस्कार अ, मित्रांनो, आज पाच फेब्रुवारी आहे. अ, राजुरी ते बीड हायस्पीड चाचणी थोड्याच वेळामध्ये घेण्यात येणार आहे. आणि काल अ, विघनवाडी अ, ते बीडपर्यंत सी आर एसची चाचणी यशस्वी झालेली आहे. आणि आज अ, राजुरी ते बीड हायस्पीड चाचणी थोड्याच वेळामध्ये घेण्यात येणार आहे. की अ, राजुरी आणि बीडमधले जनतेला आवाहन करण्यात येत आहे की अ, रेल्वे पटरीकडे कोणी जाऊ नका. आज हायस्पीड चाचणी थोड्याच वेळामध्ये घेण्यात येणार आहे. की आपले गुरं शेळ्या अ, जनावरं अ, रेल्वे पटरीकडे जाऊन देऊ नका व रेल्वे पटरीकडे कोणी येऊ नये असं कळवण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये इथं इंजन दाखल होणार आहे बघा मित्रांनो. आणि फक्त आज इंजननी हायस्पीड चाचणी घेण्यात येणार आहे अ, बीडपर्यंत. थोड्याच वेळामध्ये इंजनचं आगमन होणार आहे आणि फक्त इंजननीच हायस्पीड चाचणी घेण्यात येणार आहे बीडपर्यंत. धन्यवाद.